घर गेला घर.
काय करता पुढे पुढे गाडी बघा, नाही वाट नाही छान.
कोणी गेलो धंदो होतो खय गेलो रे, दिसाकच नाही.
माझ्या नवीन व्हिडिओ तुमचा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आम्ही भावंड सगळे एकत्र येलो, त्यामुळे फिराक जातो, तर त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे बघा पाठीमागे माझे भाव वगैरे असत, काकाची चढवा असत आणि आतीचे चढवा आणि येला खुळे हो हो या करण ती गाडी दाखव, करण नवीन गाडी घेतलेली आहे.
मस्त अशी चावी काढून खिशात.
आणि ह्याच्याकडे काय नाही, हो बेरोजगार माणूस आहे.
बेरोजगार माणूस गॉगल आहे.
मग आता आमचे पण पैसे तूच लावायचे.
चला घरात परत गाडी.
बघितला असे करतात गोव्यात गेल्यामुळे जरा त्यांका जास्त हे येईल या. तर जाऊया आम्ही तुमका खंय जातो तर दाखवतो, तर आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही बघा सगळी जण जमा झालेली आहेत. तू माझ्यासोबत येतो मग? माझ्यासोबत आपण तिघं बसूया.
बॉटल टाक गो डिक्की.
गो बॉटल टाक आतमध्ये, पाणी वगैरे घेऊन येते. वा करण तू कसा वाटता फिराक जातो तर?
मस्त.
भाज्या भाज्या हाय कर,
भाच्या हाय कर, भाचो लागता आमचो.
वाच लाजळू. चार गाडी आणि माणसं किती
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
बसतलो.
भाच्या आमच्या बरं येतात या.
चला बाबू ये मरे आमच्या वांगडा, स्कूटीवर बसायतले.
पुढे असो बस, असो
अरे पुढे बसा मी त्याला उभं राग गावताला
मामा होय हो, ह्यो सक्को मामा त्याचो.
पुढे बस.
बाबू ये
नाही का मम्मी जोई तुका माझा रस्ता बरो. काय बाबा दिसणार नाही मग. पुढे चला व्हिडिओ कर.
येतले ते. हा गांजा
भाच्या हाय कर, भाच्या भात कर रे.
चला पुढे चला.
ए पाटील
स्पीड ब्रेकर पाया पडलो.
झाला
साईड प्लीज. बोल
बाबाक मारत चाललो मामा मामी आम्ही आता आम्ही कमी.
ये.
चला
फायनल म्हणजे मामाच्या गावात गेलो. हे बघा सगळी जण पाठीमागे आणि पुढे पण चलतात.
हाय
हे बघा संकेत पण येतो आमच्यासोबत.
रोमन पार्ट
हे बघ, ये मरे मयुराक तर तुम्ही ओळखतच असताला.
चुलबुल पांडे चुलबुल पांडे चुलबुल पांडे पाटी काय म्हणतात
आणि यासाठी मला ताई आहे मोठा,
नेहा भट.
मग दाखवते सगळेजण. एकदम मस्त वातावरण ना, फिरण्याच्या लायक असतं, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण इकडे असं ठरवलं, नाही तर आम्ही फिराक जाणार असतो बाहेर.
ए, तू एकटाच काय करतो तडे? भाचो काय करता तडे?
बाबू लोकांचं काय उचलशी. बाच्याक जरा जास्त धूर येईल. कचरा पेटीच्या बावल्याक मारता. हे बघा आठवण.
हा तिला जाऊ
ही सगळी माझी सख्खी भावंड असत, सख्खी चुलत, काकाची चेडवा आणि काकाची झील.
पाव भाग आहे.
आणि हो ह्यो पावभागा, बाकीची योग नाहीत. किती हो आम्ही सगळी? तीसच्या वर हो ना, तीसच्या वर हो आम्ही सगळी भावंड. जाऊया. ये अपना एटीएम कार्ड है, इसलिए इसके साथ रहना चाहिए. बीमार लागता. मायका बघूया काय करता. तीनच अडत नाही.
ओय, एवढे पण शॉर्टकट मारू नका.
आम्ही बघूया.
तो आपण बघू जातो आपला.
ए धन्या, उलट काहीतरी हे नाही ना.
हे बघा बालिशपणा करूची सोडूचे नाही खंय गेले तरी. लोकांचा काय करशा दे. चला तडे फिरा नेऊया. ए भाच्या ह्याचो हात
मॅडम धना खळसून. ए बघा बघा.
काहीतरी शिका त्याच्याकडून, वाट दाखवता.
नाही ना काय सांगा फोटो तर होया.
अरे सावल्यात राहा, हडे राहा.
हाय हे हाय करा सगळ्या.
अडे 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 अडे.
हाय.
हाय मागा हाय.
हे बघा इकडे गेले बालिशगिरी करू. बघा झाला.
नको हिला हिला ब्लॉक हिला.
हे बघा हा मयूर बघा, मयूर बघा.
थम्सअप ह्यो आयफोन ट्रिपल कॅमेरा हा
फोटो
काढा काढा चला.
मरे असं करा.
नाही ठोक्या पाठून बाजूला असता.
बाजूक रे ए बाजूक राव साहेब माहिती दगड उकले त्या बाजूक राव.
हे बघा इले इले यांचे फोटो वगैरे काढूचा चालू झालेला. आपण भाच्याक बघूया, भाचू खड्या. खूप मस्त आहे इकडे ठिकाण, फिरण्याचे लायक आहे एकदम भारी. भाचू खंय गेलो? मानस, हे मानस. आपली मंडळी या साईडीक थांबली या पूर्ण फोटो काढूक.
होय रे न्यूजा अरे वाडे दिलं तरी पण आम्ही घेतो पण अर्ध्या.
तुका कसं वाटतं मामाच्या गाव घेऊन?
एकदम भारी वाटतं असा हडसलो व्ह्यू बघा. तडसून रांगणाकडे गमता एक तर गमते दाखव.
आता नाही दिसत, आता हे दिसत. भाचो काय करता रे तडे? पडा बिडत तडे.
आले अशी तो तीनशे या तीनशे तो घाट चढता चढांवर इलो मग ते चुकतली त्याला तू दे का.
मामाच्या गावात गेलास तर तुमका वेगवेगळी फळा पण बघूक भेटतात यात, फणस वगैरे. कोकणातली जेवढी फळं तेवढी मामाच्या गावात बघूक भेटतात.
हे बघा छोट्या फणसाक किती फणस लागले होत आणि वातावरण पण एकदम थंडगार मस्त, खूप मस्त आहे वातावरण इकडचा. हे बघा सगळीजण येतात मागून. मी तुमका दाखवते बऱ्याच प्रकारची इकडे फळा वगैरे दिसतात, आपण जाऊन बघूया. आणि इकडे जाम वगैरे असत, खूप मस्त आहे वातावरण पण एकदम थंड थंडगार आहे आणि बघू तर बरं वाटतं आणि शांत. ऊन लागतं तिथे गरम होतं, पण जिथे झाडाच्या खाली गेल्यावर एकदम शांत आणि थंड वातावरण आहे. हे बघा जामाचे झाडं होते खाली पडलेत जाम. आता मग वाटतं ते संप दिले जाम. हे बघा जाम वगैरे भरपूर काय काय हा वगैरे पण झाडं, इकडे पांढऱ्या जामाची झाडं फुलं फुलली आहेत नवीन नवीन त्यांका. आणि आंब्याचे पण प्रकार आहेत त्यासाठी गत आपण जाऊन बघूया. आपली ताई आणि आपल्या मागे रवली आहेत तिकडे. इकडे घसरगुंडी वगैरे पण आपण जाऊया. हे बघा आंबे वगैरे त्यासाठी. हे बघा जाम वगैरे आहेत, व्हाईट जाम आंबे आहेत, केसरचे आंबे दिसले माका बऱ्यापैकी. आणि गेल्या वेळेस आम्ही इलेलो ना तेव्हा वेगवेगळे आंबे दिसलेले माका. आता आपण तिकडे जाऊन बघूया वेगळे आंबे आहेत काय. हे केसरचे आंबे आहेत वाटतं, माका पण एवढा माहीत नाही, पण आमच्याकडे असंच आंबो असेल. आणि इथलं वातावरण खूप मस्त आहे, थंड थंड शांत वाटतं. मी एकटा दिलोय पुढे, ती मागे आहे, त्याच्यामुळे जरा माका खूपच शांत वाटतं. आपण वाट बघूया त्यांची इकडे येतात काय.
आंबा मला तर माहित नाही कुठचा आहे, पण मी तुम्हाला सांगतो हा आंबा आहे.
तोतापुरी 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 चुरा लो
पण हा कच्चा आंबा आहे आणि हिरवा आहे.
आणि तुम्ही व्हिडिओ बघून सांगा आता मग सांग, हो आंबो कोणाक पिकू वाटतो सांग, कारण सांगता हा आंबा कच्चा आहे.
पाँच सौ में, पाँच सौ में चुरा लो पाँच सौ में.
तो नाही भोपळ्यासारखा आंबो होतो एवढो, तो बघ तो हो मोठो आंबो हा, किती मोठे आंबे होत बापरे.
पुढे सारखं हा चुरा लो पाँच सौ में. हे करणार सांगा माझा चुरा लो पाँच सौ में.
चोरा
लाल है लाल है. चुरा लो पाँच सौ में,
हो जरा मॅड असा, सगळ्यांका मॅड करून टाकता.
पाँच सौ में चुरा लो. हे याच्यात उंगली गेली काय आपले.
कोंबले होतात.
त्याच्यामुळे यांच्यापासून सांभाळून राहा. हा,
हे असे बोटावर घेतले काय चढाकत नाही मरे. हे बघ चाव बेकार चावतात.
चावताना एक बरे चावतात
असे हातीवर सोडले तरी काय विषय नाही,
माझ्या नको सोडू. बरं झाला, मस्ती करून गेल्यावर तसंच असता.
चावतात बेकार मध्ये.
म्हणून सांगतो, सगळ्यांचा नाद करा पण यांचा नाद करू नको.
अरे पाण्या कोणी घातली अंगात? या काय या काय कोणी केलं?
हे माझे भाव असत जे मस्तीखोर, खूप सारे मस्तीखोर भाव.
हा, ह्याचा आता फोटो काढत आहे मी.
लाजाळूचा फुल आमचा अजय. आमच्या गाडीत पेट्रोल भरल्या नाही येऊच्यासाठी. अजय दिल दिलदार माणूस, दिलदार माणूस.
पाचशेचा घातला ना, पाचशेचा घातला ना फुल दाखवलं.
हे सगळ्यांना एक एक लिटर पेट्रोल दिले ना.
पाचशेचा मध्ये मोठा नाव घेऊन
भात बघा खंय गेलो. ए भात टाटा.
बाबा केव्हा जाते का मग मी तुला तोंड डुबतो होतो.
अरे वरती
तू खंय लपा नवरावात धड नाही लय चॅप्टर ना रे.
वर वर.
वर आबू. सगळेजण फोटो काढूचे धुंदी, त्याच्यामुळे प्रत्येक जण खंय खंय रवली आहेत जाऊन. म्हणजे मस्त फोटो काढूचे सारखेच असं इथला ठिकाण आहे, त्यामुळे प्रत्येक जण वेगवेगळ्या ह्याका गेली. भाचो खाली इलो तो खंय गेलो असं खाली या तो ह्यो दगडावर नेऊन बसलो खालती. भाच्या अरे दाखवते तुमका काय करता तू. मानसाक ना मानसाक ही बावडी वाटतं आणि माणूस पाणी लावता झाडांका. ए मानसची बाबू माका दे पाणी थोडा, या झाडाक घाल. आणि पंप बघा, इंजन बघा.
हे हे दगड आहे, हे पांढरा दगड आणि तो का- लाल दगड आणि हा काळा दगड.
हिरवा आहे तो, हिरवा आहे तो.
हे बघा बसाक धावतो सगळे. धाव बाबू, खुर्ची नाही गावाची. तो पुढे त्याच्या. मामाच्या गावात लहान मुलांसाठी पण इकडे हे केलेली आहे खेळण्यासाठी सुविधा आहेत, चांगले चांगले मस्त झोके वगैरे बांधलेले आहेत, झोपाळे. जाऊया, आमचं भाचं खेळतावर. हे लहान झालेत हा, सगळ्यात लहान हे असत. हे आंबे बघा वेगळेच होत.
येते ए जाता तो
हे बघा वेगळ्या प्रकारचे आंबे.
गौरी सांग बघ.
चोरूक गावले तर चोरलं असतं पण चान्स नाही.
व्हिडिओ.
<laughs> कोणतरी चोरा रे दोन आंबे, वेगळेच आंबे होत रे.
हा आमचा झोपाळा.
हे बघा लहान पोरगे लहान झाले होत. त्या का झोप बाय बसव मरे खेळ
हाय मंडळी, कशी काय? या तुम्ही पण या झोपाळ्यात बसायला. आम्ही पण बसलो.
बस मरे. नाही टेका गाव ना. हे घे रे का पाठी ओढून बस. ये बस मरे. गेलो मा
झोकल माका.
ढकलूक बसलो मा. आपण घसरगुंड्यावर जाऊया बसाक. ही ही आमचा ताई या मोठा, माका घे तुझ्या बाबू ये बाबू ह्याच्यात तू काय उडी उडी मारी. हे बघा मस्त मस्त रे. कसं वाटतं रे, कसं वाटतं? बरं वाटतं? चक्कर येत.
जास्त फिरायच्या होशील.
आईला
हा असं ए मावशी बोल. हा
हे बघा दोघांना पण चक्कर आलेली आहे. ही गौरी पण आता आली.
नाही आपण
हे दोया फिरवा, दोया फिरवा.
आमका चक्कर आला.
दोघांना पण आता हे आले, हे दोघं.
मी पण येते.
ए पडायचं झालं.
हे हा बघा, हा डुल याला बरी चक. हा बघा, हे बघ, हे बघा गौरी, हे बघा, हे बघा,
झपन मारे
बघा बघा.
आमचा राजा.
लय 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 मला आपल्याला गोल गोल फिरायला लागत होती, आता आपणच फिरते. अवस्था बघायची, अवस्था बघा. लय मोठेपणा मारत होती मला फिरवा. हा बांधा आमचा रडायला लागला.
एकदम बेकार हालत केलं नाही आईने माझी.
आडवं नाटक दाखवतो का? हे बघ.
करामती बघायचे. फोन इलो.
हा दादाने फोन केला.
हॅलो, हा बोल. हो बा असं खेळता धर रे. परत एकदा चाललो आम्ही चक्कर आणू. काय कसं वाटतं सांगा तुम्ही. आधी फिरा, मी फिरवते.
फिरवा जरा. धरलं होतो कडे गेलो, धरलं होतो खय गेलो रे, दिसाकच नाही.
धन्यवाद.
ए बाजू तोंडात मारते ते, तोंडात मार, तोंडात मारले रे एकदा.
गुलाबी साडी आणि
हे बघा फणस कसे जमिनीवर लागलेत पूर्ण, त्याचे एकदम खाली मुळाच्या जागेवर लागलेत, खोडाकच लागलेत पण खाली लागलेत सगळे फणस जमिनीवरच, म्हणजे काठी आणि काढूची गरज नाही, कापे फणसच वाटतंय. जाऊया, अजून यांचे फोटो काढून होकत नाहीत बघा. चला आम्ही निघालो, जाऊ जाऊया. तिकडे गाणी वगैरे लावले त्याच्यामुळे आवाज माका वाटा कट करूच आहेत पूर्ण.
फायनली फिरान वगैरे झालं आमचं आणि आता आम्ही घरात चाललो. चला बाय,
हाय चला बाय बाय, आम्ही चाललो मामाचं गाव आता घरी डायरेक्ट.
घरात जाऊया डायरेक्ट आता.
हा आता डायरेक्ट घरात.
कोणची गाडी म्हणता रे तो?
नानीची म्हणजे करण्याची नानी करण्याचं नाव हा.
ए शिवी देतो काय रे? नानी म्हणतो,
करण्याची नानी.
ही नानी
नानी
नानीची म्हणजे
नानी मामा.
नानी मामा. ये दादाची गाडी.
तो दोन दोघांनी दोघा
दादा घरात जाऊया.
समजने आलो तर इशारा कॉफी.
पुढे पुढे ना, मस्ती करू नको.
घर गेलो घर.
पुढे पुढे गाडी बघा, नाही तर वाट नाही चार.
काय रांगणाई हॉटेलात आम्ही खाऊ गेलो.
रांगणाई हॉटेलला आम्ही खाऊ गेलो म्हणा.
तुम्ही पण या, मस्त एकदम कुरकुरीत मस्त गरम गरम वडापाव आणि त्याच्यावर मिरची आणि चटणी आणि शेजवान चटणी आणि सॉस आणि चाय.
आणि पॅटीस पॅटीस आणि कोल्ड्रिंक.
आहे तुझे कारल्याचे.
आम्ही वडापाव खाऊ थांबलेलो, तुम्ही पण या, मस्त एक नंबर वडापाव. या बघ, खाली दिलेला नंबर ऑर्डर पण करू शकता तुम्ही ऑनलाईन.